नमस्कार मी पंजाब डक मी आहे माझ्या गव्हाच्या मा प्लॉटमध्ये की आपला युनवेज कंपनीच्या गव या ठिकाणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे तर हे गहू सुरुवातीला सांगतो एकरी साठ किलो पेरलेला आहे पेरताना दोन बॅग दहा सवीस द्यायला त्यानं एक बॅग पोटॅशियम फेकली होती ना आता युरिया फेकला आता माझा अपेक्षित उत्पन्न एकरी तीस क्विंटलच्या पुढे यायलाच पाहिजे तर समाधान आहे कारण की तुम्ही पाहू शकता असा फुटो आहे आणि या ठिकाणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे आज आहे तीन जानेवारी दोन हजार सव्वीस राज्यात आणखीन सात जानेवारीपर्यंत असंच ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा फक्त काय होणार आहे पश्चिम महाराष्ट्राकडं जरा जास्त ढगाळ वातावरण राहणार आहे त्याच्यानंतर लातूर जिल्हा धाराशिव जिल्हा परभणी जिल्हा बीड जिल्हा जालना जिल्हा त्याच्यानंतर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे अहिल्यानगर या भागामध्ये जास्त ढगाळ वातावरण आहे कुठंतरी असे थोडे फार छेंब येतील खूप काय पाऊस पडणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की जवळपासमध्ये सात जानेवारीपर्यंत असंच ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा कारण की राज्यामध्ये खूप काय आता मोड पावसाचं वातावरण नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही त्याच्यानंतर दहा तारखेपासून दहा जानेवारी दोन हजार सव्वीसपासून राज्यात परत पुन्हा थंडी सुरुवात होणार आहे थंडी सुरुवात झाली की पुन्हा धवतून तण हरभऱ्याचं पीक पुन्हा परत चांगलं येतं म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा फक्त हे चार पाच दिवसच हे असं वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ म्हणजे सहापात अकरा जिल्ह्यामध्ये वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ बुलढाणा अकोला अमरावती वाशिम हिंगोली नांदेड ह्या भागात देखील आज काय होईल थोडं जास्त ढगाळ वातावरण राहणार आहे पण ह्या ढगाळ वातावरणामुळे माझी शेतकऱ्याला विनंती याच्यामध्ये काय होणार आहे पाऊस वगैरे काय पडणार नाही पण याच्यामध्ये फक्त धुई धुकं येणार आहे धुकं जास्त असल्यामुळं काय होतं फुलाच्या जी पिक आहेत त्यांना नुकसान होतं म्हणून माझ्या शेतकऱ्यांनी एक बुरशीनाशक एक कीटकनाशक फवारणीचं नियोजन करायला काही हरकत नाही म्हणून ही अंदाज लक्षात येतात पण राज्यात मग आता आणखी सात जानेवारीपर्यंत असंच ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा आज देखील समजा आज तीन चार आणि पाच चार दरम्यान पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा जरा जास्त ढगाळ वातावरण राहणार आहे सूर्यदर्शन देखील काही काही ठिकाणी दिसणार नाही असं वाटेल की पाऊसच येतो की काय अशी परिस्थिती राहणार आहे क्वचित ठिकाणी कुठंतरी थेंब देखील पडतील म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं अचानक बदल झाला तर एक मेसेज दिला जाईल धन्यवाद